बघा दाखवतोय मंडळी, सकाळपासून धुवा धुवाधार बॅटिंग चालू केली आहे. रेड अलर्ट शासनाने तर रेड अलर्ट दिलाय आणि त्याच्यापेक्षाही मला वाटतं जास्त पाऊस पडतोय. मंडळी, कुणाला जर कामावर जायला जमत असेल तर नका जाऊ, अजिबात जाऊ नका. एक दिवस सुट्टी गेली तर काय होत नाही, पण बाहेर अजिबात पडू नका, कारण भयानक पाऊस आहे. आपल्या मुलांना सुद्धा बाहेर पाठवू नका. दाखवतो तुम्हाला आमच्या इथला पाऊस दाखवतो. हा बघा, हा बघा पाऊस, हा बघा मंडळी, समोर तर काहीच दिसत नाही. हे बघा, आणि रुद्ररूप आहे, म्हणजे तुम्हाला धारा, पावसाच्या धारा. हे बघा, मेट्रो चालू आहे, पण गव्हर्नमेंटने आता शा गव्हर्नमेंट ऑफिसेसला पण सुट्टी दिली आहे. ज्यांना ज्यांना मंडळी प्रायव्हेट ऑफिसेस लोकांना शक्य असेल त्यांनी द्या सुट्टी, कारण लोकांना जीव धोक्यात घालून नका बोलवू, कारण हा पाऊस खूप भयानक आहे. काय माहिती की कामावर येतील सुद्धा सुरक्षित, पण नंतर येताना त्यांची हालत होईल. सगळं जात आहेत लोक कामावर देखील जात आहेत, कारण कामाची चिंता प्रत्येकालाच असते आपल्या. मी माझं दूध वाटे करून मला मंडळी माझ्या एरियातच वाटायचं आहे. मी काही झालं तरी आखेच्या ह्याच्यात येऊ शकतो, पटकन येऊ शकतो. हे बघा पाऊस आपल्याला वाटतोय, खूप भयानक पाऊस पडतोय, कारण हा आनंद देणारा पाऊस नाही, हा मला वाटतं वेदना देणाराच पाऊस आहे हा पडतोय. खूप पाऊस पडतोय खूप. समीक्षा बघा सुरक्षित आहे, घरीच आहे ती. भयानक पाऊस पडतोय मंडळी. दही तीन किलो दे. हा दे, तीन किलो देऊन ठेव तू. हे बघा मंडळी कसला पाऊस पडतोय बघा. आज लोक लाईव्ह पण येणार नाहीत कारण एवढा पाऊस पडतोय. पाऊस बघा, कामावर नका जाऊ. <laughs> अहो बेकार पाऊस पडतोय, बेकार. <laughs> तुम्हाला सुट्टी दिली का? सुट्टी दिली कामावर? गव्हर्नमेंट ऑफिसला सुट्टी दिली, ट्रेन बंद झाल्या. हे काय पाऊस बघा. चला मंडळी, मला पण जाऊ द्या दूध वाटायला. पावणे दहा झालेत सकाळचे. चला.
पाऊस दिसतोय का? पाऊस दिसतोय का? बाहेर उभं राहायला जागा नाही.